काकड आरती ब्रह्म चैतन्यनाथा स्वामी चैतन्यनाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. साधक हो, सध्या आपण सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे शिष्य परमपूज्य श्री बापूसाहेब मराठे लिखित श्रीमहाराजांनी बाबांना असे घडविले या आठवणी स्वरूपातील पुस्तकाचा आस्वाद घेत आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकणार आहोत. परमपूज्य श्री बापूसाहेब मराठे सांगतात, महाराजांनी केशवरावांच्या निष्ठेची कसोटी घेतली. गुरु निष्ठेची कसोटी घेत असतात तशी महाराजांनी केशवरावांच्या निष्ठेस कसोटी लावली. त्या कसोटीस ते पूर्णपणे उतरले. काय झालं? सौ बेलसरे वहिनींचं ऑक्टोबरमध्ये वजन कमी व्हायला लागलं. काही दुसरं नव्हतं, पण वजन कमी व्हायला लागल्यावर डॉक्टरी उपाय झाले, सर्व झालं. अशी बारीक शंका आली की वजन कमी होतंय तर काहीतरी कॅन्सर वगैरे असला पाहिजे. भराभर वजन कमी होणं हे त्याचं प्रथम लक्षण आहे. तेव्हा असं करता करता ब्रेस्ट कॅन्सरच निघाला. आणि इतकं सगळं होता होता मार्च उजाडला आणि मग टाटा मेमोरियल हॉस्पिटलमध्ये केशवरावजी आमच्या बेलसरे वहिनींना घेऊन गेले. त्यावेळी डॉक्टर बोर्जेस तिथे मुख्य होते. त्यांनी सबंध तपासलं आणि यांची खरमरीत हजेरी घेतली. तुम्ही एवढे सुशिक्षित लोक, किती उशिरा आलात माझ्याकडे, मग तुम्ही सुशिक्षित कसले म्हणवता? याच्या आधी आला असतात तर केसमध्ये काहीतरी अर्थ होता. आता या केसमध्ये सगळं कठीणच आहे. या शब्दात अशी खरमरीत हजेरी घेतली. आता जे काय करायचं ते करा, नुसते मानवी प्रयत्न म्हणून, पण आशा नाही, असं चक्क बाबांना डॉक्टरांनी सांगितलं. आणि अशी हजेरी घेऊन नंतर डॉक्टर बोर्जेस काय म्हणाले, मी आता तुम्हाला सोडतच नाही, तुम्ही ॲडमिटच व्हा, मी दोन दिवसात ऑपरेशनच करतो. बाबा म्हणाले, घरी जरा काहीतरी व्यवस्था करायला पाहिजे. म्हणून कशीतरी त्यांनी सुटका करून घेतली आणि मालाडला घरी आले. आता डॉक्टर बोर्जेस काय बोलले, किती सिरियस बोलले बघा हं. बाबा घरी आले आणि हे सर्व महाराजांच्या कानावर घातलं. महाराजांनी ते शांतपणे ऐकलं आणि म्हणाले, असू द्यावं, बघू आपण. आता यावर इमिजिएट रिॲक्शन म्हणजे काय?
तर बेलसरे वहिनींना दुसऱ्या दिवशी घेऊनच जायचं. खरं म्हणजे ही रिॲक्शन पाहिजे होती. महाराज काय म्हणाले? असू द्यावं, बघू आपण, असं म्हणून यावर महाराज पंधरा दिवस गप्प बसले, एक शब्द बोलले नाहीत. आता मी जर केशवरावजींच्या भूमिकेत असतो तर मी स्वतःहून महाराजांना म्हटलं असतं, महाराज आता काय करायचं? डॉक्टर बोर्जेस एवढं जोरात मला म्हणाले तर आता काय करायचं? हे केशवरावजी महाराजांना म्हणाले नाहीत. मी केशवरावजींना म्हटलं, केशवराव तुम्ही कसे गप्प राहू शकलात? तसे मला काय म्हणाले? बापूसाहेब, आपण महाराजांना सर्वज्ञ मानतो ना, मग त्यांना काय कळत नाही का? ज्या अर्थी ते गप्प राहतात त्या अर्थी काहीतरी हेतू आहे त्यात. आपण त्यांच्या सांगण्याला नतमस्तक नको का व्हायला? आणि पंधरा दिवस महाराज अजिबात गप्प राहिले. सोळाव्या दिवशी त्यांनी काय केलं? केशवरावांना वहिनींबरोबर धाडलं नाही, कारण पुन्हा बोर्जेस हजेरी घेईल आणि एखाद्या वेळेस डोक्यात राख घालून ॲडमिटच करणार नाहीत. म्हणतील की मी सांगतोय तुम्ही उद्या या आणि तुम्ही आत्ता पंधरा दिवसांनी येता, नाही का? डॉक्टर कावणारच. हे व्हायला नको म्हणून आपले जे वामनराव आहेत, आणखी दुसरे एक गृहस्थ होते, त्यांना बरोबर देऊन बेलसरे वहिनींना धाडलं, म्हणजे बोर्जेस ओळखणार नाही. आणि तसंच झालं. बोर्जेसने बेलसरे वहिनींना ओळखलं नाही. डॉक्टरने चौथ्या दिवशी ऑपरेशन ठरवलं. त्याप्रमाणे बेलसरे वहिनी परत आल्या आणि परवा ॲडमिट व्हायचं ठरलं. त्याप्रमाणे तिसऱ्या दिवशी त्या ॲडमिट व्हायला निघाल्या. केशवरावजी त्यांच्याबरोबर होते. तर केशवरावजी काय म्हणाले? तुझं कठीणच दिसतंय, तुझं दुखणं कठीण दिसतंय, तेव्हा आत्ताच तू महाराजांचा शेवटचा निरोप घे. पुन्हा भेट होईल असं नाही, तेव्हा या दृष्टीने तू भेट घे. शेवटची भेट, शेवटची भेट याला फार महत्त्व. त्या दोघा नवरा बायकोत हे बोलणं झालं आणि त्यांची भेट सुरू झाली. आणि बसल्याबरोबर महाराज काय म्हणतात केशवरावांना? केशवराव, बायकोला वर धाडायची तुम्हाला एवढी घाई काय आहे? आणि मायकडे बघून काय म्हणाले? माय, आपण अजिबात घाबरायचं नाही बरं का. तो बोर्जेस काय म्हणतो, त्याला काय कळतंय? तो डॉक्टरी जगातलं सांगतोय, सूक्ष्मातलं आपल्याला काय कळतं ते कळतं. अजिबात घाबरायचं नाही. आपल्या मुलाचं लग्न व्हायचंय, आपल्याला सून यायचीय, नातवंड यायचेत, आपल्याला वर जायची अजिबात घाई नाही. मनातलं सगळं काढून टाकावं. असं जवळजवळ भविष्य सांगितल्यासारखं सांगितलं आणि अंगाऱ्याची पुडी दिली आणि म्हणाले, ती पुडी सतत कडोसरीला ठेवावी. आणि त्याप्रमाणे केशवरावजी त्यांना ॲडमिट करून आले. आणि मग लगेच दुसऱ्या दिवशी ऑपरेशन होतं. ऑपरेशनच्या दिवशी सकाळी महाराज केशवरावांना म्हणाले, आज ऑपरेशन आहे, ऑपरेशनला तुम्ही जायचं नाही. आता पत्नीची एवढी सिरियस कंडिशन असताना जायचं नाही म्हणजे? पण म्हणाले, नाही जायचं. त्या काळात इथे बसून उपासना करायची, नामस्मरणाला बसायचं. तो काळ जो तिथे गेला असता त्या काळात इथे नामस्मरण करायचं, रामराय बघून घेतील. त्यांनी श्रीपादला पाठवले. आम्ही तिथेच होतो. महाराजांनी केशवरावांना परवानगी दिली नाही. केशवरावही गेले नाहीत, जप करीत बसले. ते असं नाही म्हणाले, बुवा लोक काय म्हणतील, मूर्खपणा होईल, हा व्यवहार चुकेल. एकही शब्द नाही. ही निष्ठेची कसोटी किंवा त्यांच्या मनातसुद्धा आलं नाही. तेची माझे हित करीती सकळ, तेणे हा गोपाळ कृपा करी. हे जे करतायत ते सकृतदर्शनी जरा वेडेपणाचं किंवा व्यवहाराला सोडून जरी असलं तरी तेच माझ्या कल्याणाचं आहे, ही बालंबाल खात्री आणि ते करतील ते माझ्या हिताचंच. वाईट जरी असलं तरी ते माझ्या हिताचंच, ही निष्ठा. आणि अशा प्रकारे वहिनींचं ऑपरेशन झालं आणि त्या सुखरूप घरी परत आल्या. त्या आजारातून त्या पूर्णपणे उठल्या. आणखीन महिन्याभराने आमचे मोठे साधक आहेत तिथे त्यांनी महाराजांना विचारलं, महाराज आपण पंधरा दिवस का थांबलात? ऑपरेशन व्हायचंच होतं ना, मग आपण पंधरा दिवस गप्प का राहिलात? यातलं गूढ काय आहे? जर डॉक्टर बोर्जेस सांगत होते लगेचच्या लगेच करा, तर ते न करता पंधरा दिवस अगदी गप्प राहिलात, या मागचं गूढ काय आहे? तसे महाराज काय म्हणाले, बोर्जेसला सूक्ष्मातलं काय कळतं? बोर्जेसला इथला व्यवहार कळतो, सूक्ष्मातील सूत्र त्याला काय कळणार? पंधरा दिवस गंडांतराचे होते, त्याच्यात त्या मायला कसं धाडू? आणि पंधरा दिवसात मला चित्रगुप्ताकडे आणि यमराज्यात या दोघांच्या राज्यात कागदाची हलवाहलवी करावी लागली, गंडांतर चुकावं म्हणून. त्याला अवधी नको का? त्याला पंधरा दिवसांचा अवधी लागला. मग ते गंडांतर टळल्यावर त्यांनी जाताना सांगितलं, माय अगदी घाबरू नये, आपल्याला धोका नाही. म्हणून मला पंधरा दिवस लागले. काय प्रसंग आहे, काय सद्गुरू ऐहिकदृष्ट्यासुद्धा कसं आपलं कल्याण करत असतात. पुष्कळ लोकांचा असा आक्षेप असतो, आम्ही जर परमार्थाला लागलो तर आमचा प्रपंच बिघडेल. हे नसते परमार्थाला लागले तर काय प्रपंच झाला नसता?
प्रपंचच संपत होता, पण सद्गुरूंनी किती सावरून घेतलं. वहिनींना जीवदान दिलं, गंडांतरातून जवळजवळ सोडवलं. असं ऐहिकदृष्ट्यासुद्धा सद्गुरूंचं लक्ष असतं. अशी महाराजांनी केशवरावांची कसोटी पाहिली आणि हे त्याला उतरले. हे जर उतरले नसते तर मग काही अर्थ नव्हता. असो. साधक हो, आपले सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराज आहेत ना, त्यांची स्वतःची नामनिष्ठा कशी होती असा प्रश्न परमपूज्य बापूसाहेबांनी परमपूज्य बाबांना विचारला. त्यावर परमपूज्य बाबांनी त्यांना महाराजांची नामनिष्ठा सांगितली. ती नामनिष्ठा आपण पुढील भागात ऐकणार आहोत. श्रीराम समर्थ. आपल्यातील कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे काही अनुभव आले असतील तर कृपया आपण मला ते nine four two two eight four three two five three अथवा सुनील दादांच्या nine eight nine two six zero eight four zero one या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.